ही सोयाबीनची भाजी अशी आहे ना, जर घरात कोणाला सोयाबीन आवडत नसेल आणि त्याला ही खाऊ घातली ना तर तो पुढच्या टायमाला नक्कीच विचारणार परत सोयाबीनची भाजी कधी करणार म्हणून. मग त्यासाठी काय करायचं, आता इथं आहे ना मी पाच माणसाच्या अंदाजाने बनवते ना, तर इथं मी छोटे छोटे तीन कांदे घेतले, त्याला असे उभे कापून घेतले. त्याचबरोबर आहे ना सुकं खोबरं घेतलं, त्याचे सुद्धा असे काप कापून घेतले. लगेच गॅसवर मसाला भाजायला तवा किंवा कढाई ठेवायची. इथं मी कढाईच ठेवली, मी त्याच्यातच भाजी करणार आहे म्हणून त्याच्यातच मसाला भाजून घेते. आता लगेच त्याच्यात आहे ना हा कांदा आणि खोबरं टाकून द्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि हरभऱ्याची डाळ असते ना ती आहे ना पोहे खायचा चम्मच दीड चम्मच टाकायची बरं का, आणि अद्रक आणि लसूण टाकायचा, थोडं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यात आहे ना कोथिंबीर टाकून द्यायची. आता हे कांद्याचा कलर चेंज होतोय ना, याला परतीत राहायचं. नंतर याच्यात अर्ध टमाटर कापून घ्यायचं, ते द्यायचं टाकून आणि टमाटाचं थोडंसं नरम झालं का मग काढून घ्यायचा मसाला आणि थंड करून बारीक करून घ्यायचा. नंतर लगेच सोयाबीन बघायची, सोयाबीन सुद्धा चांगली भिजलेली असते, त्याचं असं पाणी पिळून घ्यायचं. लगेच कढईमध्ये त्याच तेल टाकायचं. इथं मसाल्यामध्ये घेतलं लाल मिरची पावडर, घरातला काळा मसाला आणि थोडीशी हळद. तेल गरम झालं का हे द्यायचं त्याच्यात टाकून. आता बारीक करून घेतलेला मसाला टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला चांगलं आहे ना तेल सुटूसतोय ना परतीत राहायचं बरं बारीक मिडियम गॅसवर. मस्तपैकी असा मसाला भाजलेला दिसला का लगेच सोयाबीन घ्यायची आपली, सोयाबीन चांगली पिळून घ्यायची आणि त्याच्यात टाकून द्यायची बरं का. आता चांगली मिक्स करायची आणि याच्यात आहे ना थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, आणि झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटासाठी ना बारीक गॅसवर याला वाफवून द्यायचं. नंतर झाकण काढायचं आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता इथं पाणी ना गरम घ्यायचंय बरं का, गरम पाण्याने छान तरी येते आणि भाजी सुद्धा छान लागते. मग आता गॅस मिडियम करायचा आणि याला नऊ दहा मिनिटे ना उकळी आणून घ्यायची बरं का. नंतर गॅस बंद करायचा आणि आता इथं आपली भाजी एकदम रेडी झालेली असते. आता तुम्ही याला ना कशा पण बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर, हे तिन्ही पण बरोबर एकच नंबर लागते. तर तुम्ही अशा प्रकारे सोयाबीनची भाजी बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.